हॅलो, नमस्कार गाववाल्यांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? भाषा बदलली की आपणाक समजतं ना माणूस काहीतरी जाता. मी आली आहे गावी ॲक्च्युली, औचित्य साधून बारशाचं. मामाला नातू झाला, म्हणजे मामाच्या मुलाच्या मुलाचा आज बारसा आहे, तर त्यानिमित्त आलो होतो. तर गावच्या पद्धती काय असतात ना, ते बघण्याचं एक वेगळं कुतूहल असतं आणि एक वेगळं असतं ना, म्हणजे मुंबईत आपल्या पद्धती वेगळ्या असतात. तर त्याच्यासाठी मी स्पेशली आली होती. तर गावी बघा असा होम केला जातो. आता प्रत्येक गावाच्या ना गावाप्रमाणे रीतीभाती प्रत्येकाच्या वेगळ्या असतात. काही ठिकाणी 12 दिवसाला होम केला जातो, काही ठिकाणी 6 महिन्यांनी, काही ठिकाणी 3 महिन्यांनी, काही ठिकाणी 6 महिन्यांनी, काही ठिकाणी वर्षभरांनी असा हा होम केला जातो. हा होम असतो, हा शुद्धीकरणाचा होम असतो. असं म्हणतात की बाळंतीण बाई, आता बघा मुंबईत आपल्याकडे 3 किंवा 5 दिवस झाले की घरी पाठवतात, पण गावात 11 दिवस बाळंतीण बाईला हॉस्पिटलमध्ये ठेवलं जातं आणि त्याच्यानंतर तिला घरी आणतात, तेव्हा तो शुद्धीकरणाचा एक होम केला जातो. तर इकडे होमाची तयारी चालू होती आणि आमची आतमध्ये लगबग चालू होती जेवणाची, कारण बरीचशी लोक सकाळी आली होती मुंबईवरनं, काही काल आलो होतो. सगळी गडबड आमची चालू होती. म्हणतात ना, आम्हाला मदत केली, आम्ही दोघी नणंद भावजया जेवणाचं बघत होतो आणि बाकीची पूर्वतयारी मला मामीने का आणि मावशीने वगैरे असं सगळं करून दिलं होतं. कारण एवढ्या लोकांचं जेवण करायचं म्हणजे हातभार हा सगळ्यांचाच पाहिजे. पण म्हणतात ना, ज्याला आपला ज्याच्यात आवड आहे त्याच्यात आपण काम केलं का आपल्याला एक म्हणतात ना समाधान भेटतं. आणि मला किचनकडे काम करायला आवडतं. सो इथे होमाची बाकीची तयारी चालू होती आणि मी किचन सांभाळलं होतं, कारण नेहमीप्रमाणे मला ते आवडतं. आणि व्हिडिओ मी स्वतःच काढते, त्याच्यामुळे बराचसा भाग असा म्हटलं जमणार नाही आणि मला स्वतःला आधी या रीती बघायच्या होत्या, त्यामुळे थोड्या वेळासाठी कॅमेरा मावशीकडे पण दिला होता. तिला जसं जमेल तसं तिने शूट केलं, मग बाकीचं मी करायला घेतलं. आणि हे करण्याचा पर्पज फक्त एवढाच होता की मुंबईमध्ये ना पूर्णपणे बारशाच्या रीती ह्या वेगळ्या होत्या, जेव्हा मला इथे आल्यास बघितलं, आणि आपल्या गावामध्ये बारशाच्या पद्धतीने पूर्णपणे वेगळ्या आहेत. तर त्याच मला सगळ्या स्वतःला पण बघायच्याच होत्या आणि म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करीन. तर इथे बघा, आता होमाला बसण्यापूर्वी म्हणतात ना, एक मान असतो जो केला जातो, तो आधी सगळ्यांच्या पाया पडणं, तुळशीला पाया पडणं आणि त्याच्यानंतर मग होमाला होमाकडे पण म्हणतात ना, एक होमाचा मान असतो, तो करून नंतर मग तो होम प्रज्वलित केला जातो. तर हा होम असतो हा पूर्णपणे शुद्धीकरणाचा असतो आणि त्या दिवशी गाऱ्हाणं घातलं जातं एक प्रकारचं, की बाबा संध्याकाळी जो बारसाचा विधी आहे तो व्यवस्थित पार वगैरे पाडू दे, हा त्याचा मागचा उद्देश असतो. तसे होमाला इथे सुरुवात झाली होती आणि प्रत्येक जण आपापल्या परीने आपापली कामं करत होतो नेमान दिलेली. तर असं छान असं म्हणजे वेगळं एक वातावरण, म्हणजे गावच्या पद्धती म्हणतात ना, सगळ्या पद्धती आपल्याला माहीत असणंही तेवढंच गरजेचं असतं. आपल्या पूर्वजांनी काही ज्या पद्धती केल्या आहेत तर त्याच्या मागे काही ना काहीतरी शास्त्र होती. फक्त एवढंच आहे की ते आपल्याला समजायला थोडा वेळ लागतो, पण नवीन जुन्याची सांगड घालत जर आपण एखादा प्रोग्राम केला ना, तो खरंच सुखकारक होतो. त्यानंतर आले होते हे डेकोरेशनवाले. आणि खरं सांगते, गावच्या ठिकाणी ना मला एक गोष्टीचं म्हणजे बरं वाटलं, कारण सांगते बघा, मुंबईत आपण एखाद्या ठिकाणी जर एवढं साधं डेकोरेशन करायचं म्हटलं तरी आपल्याला एक साधारणतः हॉल घ्यायला घेतला जातो आणि त्याला 50-60 हजार रुपये आरामात खर्च होतो फक्त हॉलचे. तर गावच्या ठिकाणी बघा, घरं मोठी मोठी असल्याचा हा फायदा होतो की आपण आपल्या घरच्या घरी असं छान डेकोरेशन करून सुद्धा घरच्या घरी प्रोग्राम करू शकतो. बऱ्याचदा आपल्याला इच्छा असते की आपले जे प्रोग्राम आहे ना घरच्या घरी व्हायला पाहिजे, पण ते आपल्याला जागेअभावी करता येत नाही. पण गावच्या ठिकाणी हे बरं पडतं की जागा भरपूर असल्यामुळे आपण ते प्रोग्राम गावच्या म्हणतात ना घरच्या घरी करू शकतो. तर त्याच्यानंतर बघा, इथे एक पद्धत असते की आपली जी जुनी जाणती लोक गेली त्यांची एक आठवण म्हणून सवासणीची ओटी भरणं, मग ती कोणी असू दे घरातली. तिथे बघा मामी आमच्या मावशीचीच ओटी भरत होती एक आठवण म्हणून त्याची. त्याच्यानंतर मग ओटी भरून झाली आणि मग यांनी डेकोरेशनचा फायनल काम करायला घेतलं. तर छान असं मस्त म्हणतात ना डेकोरेशन करत होतं. आणि पाळणा मेन म्हणजे बघा, आता बऱ्याच ठिकाणी हे पाळणे बघायला मिळतात. पूर्वी बघा आपण बारशाला वगैरे गेलो तर लोखंडाचे पाळणे असायचे जुन्या काळातले, आता ते खूप कमी बघायला मिळतात. आता हे पोर्टेबल पाळणे जे असतात ना तेच बघायला मिळतात. आणि याचा खरंच सांगते, मुंबईच्या ठिकाणी जिथे जागा कमी आहे ना तिथे या पाळण्याचा खरंच खूप उपयोग होतो. म्हणजे याचे साईडचे पाळण्याचे जे स्टँड आहेत ना, हे जरी काढून ठेवले तर त्याला व्हील असल्यामुळे ना ते पाळणा कुठेही नेऊ शकतो. तर असे पाळणे पण आता खरंच खूप बघायला छान मिळतात. तर अशा म्हणतात ना जुनी नवीन संगत एकत्र करून सांगड घालून असा हा बारशाचा प्रोग्राम सोहळा आज करायचा ठरला होता. तर बघा छान असं मेन गेटला पहिलं फुग्यांचं डेकोरेशन छान केलं होतं. आणि ही थीम म्हणतात ना, आता मुलगा असला की ते निळा कलर आणि मुलगी असली तर पिंक कलर, हे असं फिक्स नाही, पण एक आपलं म्हणतात ना ठरलेलं असतं त्याप्रमाणे. बघा इथे छान असं फुग्यांचं डेकोरेशन केलं होतं. आणि मामाचं हे घर माझ्या बऱ्याचदा तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, ते माझ्या आईचं माहेर आहे, म्हणजे माझं आजोळ आहे. तर आम्ही सगळे इकडेच आलोय, कारण आम्ही लहानाचे मोठे सगळे इथेच झालो. तर मग इकडच्या फंक्शनमध्ये असं आल्यानंतर काही वेगळंच, आणि त्या निमित्ताने आम्ही सगळी भावंड एकत्र भेटतो. म्हणजे बघा तिसरी पिढी म्हणजे आजी आजोबांच्या नंतर आई वडील, आई वडील तर आम्ही, आणि आता आमची पण मुलं झाली तरी पण आम्ही एकत्र येण्याचं निमित्त आम्हाला मिळतं आणि अशाच काहीशा प्रोग्राममुळे आम्ही एकत्र येऊ शकतो. तर बघा छान असा पाळणा पण बघा किती छान मस्त सजवला असा वगैरे. आणि आता सगळीकडे ही म्हणतात ना खोटी फुलं मिळतात ना, त्याच्यामुळे डेकोरेशन पण छान वाटतं. तर घरच्या घरी पण बघा छान असं हॉल सारखं, म्हणजे हॉलमध्ये जरी केला असता आपण बारसा तर अशा प्रकारचं डेकोरेशन झालं असतं. एवढं छान डेकोरेशन घरच्या घरी बघा किती मस्त केलं.
त्याच्यानंतर सुरुवात झाली ती बारशाच्या विधीला. सकाळी दुपारी सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, सगळे जे कोणी येणार ते आले. त्याच्यानंतर बघा इथे आता सुरुवात झाली आहे पाळण्याची. जसं आपण पाळण्याखाली म्हणतात ना, प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या, असं कोणी विडा ठेवतो, कोणी त्या विड्यावरती चणे ठेवतात फुगले. आता मुंबईत आपण करतो तर चणे आणि नारळ आणि म्हणजे नारळाचे तुकडे आणि पेढे ठेवतो. त्याच्यानंतर हा विधी मला खूप महत्वाचा म्हणजे बघावासा वाटला, कारण हे आपल्याला मुंबईत कुठेच बघायला मिळत नाही. किती आपण प्रगत म्हणजे म्हणतात ना बिल्डिंगमध्ये राहू दे किंवा चाळीमध्ये, हा विधी फक्त तुम्हाला गावातच मिळणार. त्याचं कारण आहे की ती आहे विहीर. आपल्या इकडे जर या विधी करायचा म्हटलं ना तर आपण नळावर जातो आणि आपलं एक ठरलेलं असतं कसं की नळावरती एखादा म्हणतात नळाला हळदी कुंकू घालायचं, तिकडे जर पाणी येत असेल तर ठीक आहे, कारण मुंबईच्या ठिकाणी पाणी नळाला कंटिन्यू नसतं, त्याच्यामुळे जेव्हा पाणी येईल तेव्हा तो विधी केला जातो किंवा मग पाणी अगोदर तिथे भरून ठेवलं जातं. तर गावच्या ठिकाणी तसं नसतं बघा, विहीर म्हणजे पाणीचा स्रोतही जास्त असल्यामुळे, विहिरी प्रत्येकाच्या घरी असल्यामुळे हा विधी इथेच केला जातो विहिरीवर. आणि याच्यात फरक सांगते, हा पूर्णपणे विधी विहिरीवर करतात आणि जे म्हणतात ना आपण कडधान्य जे घालतो, रुजवण म्हणतात ना, ते पण विहिरीच्या इथे घातलं जातं. रादर मुंबईमध्ये काय करतात तर नळाच्या ठिकाणी नळाची पूजा केली जाते आणि तिथे एखाद्या डब्यामध्ये माती घेतली जाते, त्यातच मुलाची नाळ जी असते कापून दिली ती पुरली जाते आणि त्याच्यावरती ते सगळं कडधान्य घालून ते रुजवण लावलं जातं. हा मुंबईच्या ठिकाणी होणारा विधी. आणि गावच्या ठिकाणी काय करतात तर अशा प्रकारे एखाद्या झाडाच्या खोडाच्या खाली बघा असं पाणी शिंपडून तिथे हळद कुंकू वगैरे घालून ते जे रुजवण म्हणतात की काही लोक रावरण म्हणतात ते घातलं जातं. आणि महत्वाचं म्हणजे मला इथे आल्यावर कळलं की जी मुलाची नाळ असते ना ती भिंतींच्या आतमध्ये कोरतात. त्याचं शास्त्रीय कारण माहिती नाही, पण पूर्वानुपासून चालत आलंय. त्याचं रिझन विचारल्यानंतर मला एवढं सांगण्यात आलं की ती नाळ तिथे पुरल्यामुळे काय होतं की अशा मुलांची म्हणजे बुद्धी ही विकसित राहते. आता त्याच्यामागे शास्त्रीय कारण काही ना काहीतरी असणारच आहे, ते शोधलं तर आपल्याला मिळेल. तर त्याच्यानंतर बघा एका बाजूला रुजवण घातलं आणि दुसऱ्या ठिकाणी असं राखणदार, म्हणजे त्या जे रुजवण आपण घातलंय ना त्याचं राखण करणारा जो राखणदार असतो ना, असं म्हणून तिथे दुसरीकडे अशा प्रकारे एखादी काठी उभारली जाते, त्याच्या राखणदार म्हणून तिथे पूजा केली जाते. म्हणजे ह्या काय काय ज्या अशा विधी आहेत ना या खरंच खूप बघण्यासारख्या आहेत. आणि बघा पुढच्या पिढीपर्यंत आपल्याला या विधी जर ज्या आपल्या प्रथा आहेत, परंपरा आहेत, या पुढच्या पिढीपर्यंत न्यायच्या असेल तर प्रत्येकाच्या त्या प्रथा आधी आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. आता मी माझ्या लग्नाला आज इतकी वर्षाला आज माझी मुलगी झाली आहे लग्नाची, पण मला ही पद्धत नव्हती माहिती की गावी अशा प्रकारे करतात. त्यामुळे माझ्यासाठी तर ही पद्धत पूर्णपणे नवीनच होती. सो म्हणून मी म्हटलं ना की आपण असं जाणं येणं गावी असणं वगैरे आपल्याला माहिती असायला पाहिजे. मूळ आपलं जे आहे ना, आपलं जे मूळ असतं ना ते आपल्या गावच्या ठिकाणी, जिथे तुमची मूळ देवता, ग्रामदेवता आहे, हे तुमचं मूळ झालं. आज आपण कामानिमित्त मुंबईत आलोय, पण गावच्या ठिकाणी जिथे आपल्या या पद्धत परंपरा होतात ना ते आपल्याला माहिती पण असणं तितकंच गरजेचं आहे.
तर तिथे बघा, त्या सगळ्या विधी झाल्यानंतर एकमेकींना हळदी कुंकू लावणं, त्याच्यानंतर फूल देणं आणि खोबरं आणि साखर जी मिक्स केलेली असते ना ती वाटणं, हा विहिरीवर होणारा विधी. आणि इथे ना सर्व बायकाच असतात, एकही पुरुष तुम्हाला इथे दिसणार नाही, इथे सगळ्या बायका असतात आणि या बायकांमध्ये चालणारा विधी आहे. त्याच्यानंतर एका इथे दूड म्हणजे एखादी कळशी भरून घेतली जाते आणि जिच्या मुलाचा बारसा आहे तर तिच्या हातात एक तांब्या असतो, त्याच्यावर आणि तोंडात ती पाणी घेतलेलं असतं, म्हणजे एक प्रकारची चूळ भरलेली असते आणि हे ती घेऊन ती घराच्या दिशेने जाते. असं म्हटलं जातं की तिकडे विधी केल्यानंतर तिने यायचं, ती तोंडात भरलेली जी चूळ असते ना ती एका साईडला उंबरठ्यावर थुकायची आणि आपले पाय स्वतःचे स्वच्छ धुवायचे आणि मग तिने घरात प्रवेश करायचा. म्हणजे ती जी आहे ना, म्हणजे तिचं जे 11 दिवसाचं जे काय असतं ना ते म्हणे शुद्ध होतं. आता त्याच्यामागे शास्त्रीय कारण असेल, आता ते म्हणतात ना शोधावं लागेल, शोधलं तर सापडतं आणि मी नक्की शोधेन, कारण मला या सगळ्या गोष्टींमध्ये खूप म्हणजे म्हणतात ना एक जिज्ञासा असते की असं का आहे आणि असं का आहे. बघा, आमचा विधी झाला आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, बघा आता मी पुढे चाललो, तिचे तोंड बघा तिने चूळ भरलेली आहे, आता ती टाकणार आणि मग ती गृहप्रवेश करणार. आणि त्याआधी एक उखाणा घेतला जातो, जो तो तिने इथे तो घेतलेला आहे उखाणा पण. आणि तो उखाणा झाला की मग घरामध्ये म्हणतात ना गृहप्रवेश होतात. तो उखाणाचा असा असतो की कोणाच्या मुलाचा बारसा आहे हे कळण्यासाठी आलेल्या आजूबाजूच्या ज्या असतात ना त्यांना समजावं म्हणून तो उखाणा घेतला जातो आणि त्याच्यानंतर मग आतमध्ये तिचा गृहप्रवेश होतो.
महापुरुषाच्या मठात घातला आरसा, आज आहे नमेशरावांच्या मुलाचा बारसा.
झाला? हो हो.
आता हे जे मेन विधी होते ते झाले होते. आता बाबूला पाळण्यात घालायचं होतं, पण त्याच्या आधी म्हणतात ना गावातली लोक येणं गरजेचं, ते घरातलेच होते, त्यांच्यातर्फे तो विधी करण्यात आला होता. तर आम्ही वाट बघत होतो की म्हणतात ना वाडीतली आपल्या समाजातली लोक कधी येतात आणि मग ते आल्यानंतर बारशाला सुरुवात झाली. तर आपल्याकडे पद्धत असते की पहिली ओटी माहेर वासनीची असते, म्हणजे माहेरसून येते, दुसरी ओटी आपल्या घरची असते आणि मग त्याच्यानंतर ओट्या भरल्या जातात. तर असं आमचं आता म्हणजे खूप उशीर पण होता. आणि कसं आहे बघा, <laughs> गावात जेव्हा असे काही प्रोग्राम असतात आणि मुंबईकर जेव्हा गावात येतात ना ते प्रत्येक जण म्हणतात ना एक पायाला भिंगरी लावून <laughs> आलेलं असतं, प्रत्येकाचा जायचा पण गोंधळ असतो. तर आम्ही दोघी तिघी जणी आजच निघणार होतो. मग त्याच्यामुळे काय केलं की पहिल्या पाच जणींनी मिळून ओट्या भरून घेतल्या, ज्या मानाच्या पहिल्या पाच असतात त्या, आणि त्याच्यानंतर बाबूला पाळण्यात घालायचं काम केलं आणि मग परत ओटी भरायचा प्रोग्राम केला. असा म्हणजे वन बाय वन एक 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 करत गेलो. कारण खरं सांगते, मी म्हणजे मुंबईतही बारसा बघितला पण गावी बारसा बघितला, पण पहिल्यांदा गावात बारशासाठी एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मी पहिल्यांदाच बघितला. त्यामुळे मजासाठी पण थोडं म्हणजे असं एकदम असं हे झालं की बापरे एवढी लोक पण येतात. आणि आम्ही जेव्हा घराच्या बाहेर निघालो होतो ना, जात होतो घरी जायला, म्हणजे मी माझ्या घरी आणि बहीण आपल्या घरी, तेव्हा पण रस्त्याला एवढ्या बायका येत होत्या आणि एवढा पावसाळा असताना पण खरंच ती एक मजा, म्हणून म्हटलं ना की काही गोष्टी ना ह्या मजा वेगळ्याच असतात. गावच्या ठिकाणी आणि मुंबईच्या ठिकाणी मध्ये खरंच खूप फरक असतो रीतीभातींमध्ये आणि ह्या दोन्ही रीतीभाती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे.
कारण आपल्याला ते माहिती असणं पण तेवढंच गरजेचं आहे ना, तरच आपण पुढच्या पिढीपर्यंत वारसा नेऊ शकतो. तर इथे बघा छान असं ओटी भरायचं का चालू होतं. कोणी कोणी बाबूसाठी काय काय आणलं होतं ते बाबूला दिलं. आणि बघा लहान मुलांना एक म्हणतात ना, एक लहान मूल जेव्हा आपल्या घरात येतं ना, ते वातावरणच काही वेगळं असतं आणि ते वातावरणच काही वेगळं होऊन जातं. म्हणतात ना, एक छोटंसं मूल जेव्हा घरात रांगतं तर त्या घराचे पूर्ण म्हणतात ना, घरातलं वातावरण संपूर्ण प्रसन्न होतं. घरात एक वेगळाच किलबिलाट असतो. मग विचार करा, जेव्हा छोटं मुलाचं असतं तर किती प्रसन्नता वाटत असते ना अशा घरामध्ये. आता आपल्याकडे आणखी एक पद्धत असते की बाळाला पाळण्यात घालण्यापूर्वी ती एक बाबू झोकवला जातो. ते काय असतं, तर जो पाट्याचा जो वरवंटा असतो ना, जो दगड असतो, त्याला कपडा बांधला जातो, त्याच्यावरती चैन घातली जाते सोन्याची, आणि मग तो आधी 5 वेळा पाळण्यात खालीवर केला जातो, कोणी मग असतं, आणि त्याच्यानंतर आपला बाबू जो असतो ना त्याला घेतला जातो. म्हणजे बघा ह्या पद्धती पण अजून जशाच तशा आहेत. ह्या पद्धत मुंबईमध्ये सुद्धा आहेत आणि गावी सुद्धा आहेत, पण म्हणतात ना थोडाफार फरक असतो. आपल्याकडे मुंबईत आता बऱ्याच लोकांना पाळणं म्हणता येत नाही, पण गावी आवर्जूनही आजही काही ठिकाणी ना पाळणे म्हटले जातात. आता जुनी जाणती जी लोक असतील ना तर त्यांना माहित असेल बघा, त्यांना ते अजूनही त्या ओवी माहिती आहेत प्रत्येकाला आणि ते प्रत्येक जण बोलत होतं. पण म्हणतात ना तिकडे माईक नव्हता आणि पटकन लक्षात त्यामुळे रेकॉर्ड करायचं राहून गेलं. पण खरं सांगते, ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या जतन करण्यासारख्या आहेत. आज आपण सर्रास गाणी मोबाईलवरती ऐकतो किंवा टेप म्हणजे लावतो, रेकॉर्डिंग वरती लावतो, पण ह्या ज्या स्वतः गाण्यामध्ये किंवा स्वतः बोलण्यामध्ये जी मजा आहे ना ती कुठेच नाही. आणि ह्या ज्या आपल्या ओवी किंवा ह्या ज्या आपले म्हणतात ना अभंग आहेत, हे सगळे आपण एक तर लिहून तरी असणं गरजेचं आहे किंवा आपल्याला ते पाठ असणं गरजेचं आहे, तरच ते आपण पुढच्यांना पण सांगू शकतो बाबा अशा अशा गोष्टी आहेत. आता बऱ्याचदा असं झालं की पाळण्यात घालायच्या टायमाला कोणाला येतच नव्हतं, शेवटी मग गाणं म्हणते रेकॉर्डवर लावावं लागलं. ते कुठेतरी खंत वाटते की आपल्या ह्या गोष्टी तरी आपल्याला निदान आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. बाळाच्या आतेला पाळण्यात नाव सांगायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर जी काय आम्ही तिची पाठ थोपटली असेल ना, खरंच म्हणजे मारणं नाही असतं ऍक्च्युली, ते एक मारण्यामधून पण प्रेम असतं, पण ती म्हणतात ना ती मजाच काय वेगळी असते एखाद्या आतेची अशी पाठ थोपटणं म्हणजे.
आत्या, बाळाचं नाव काय?
माझ्या लाडक्या भाच्याचे नाव ठेवते मी आज, विद्युत येण्याने घर झाले खास.
अरे वा!
आतेने नाव ठेवलं. आता म्हटलं चला बाळाचं नाव सगळ्यांना म्हणजे म्हणतात ना, ओरडलं तरी म्हणतात एक आता नवीन एक पद्धत झाली. पूर्वी कसं ओरडून सांगितलं जायचं, पण आता हे अशा वेगवेगळ्या अशा काहीतरी थीम वगैरे येतात ना, त्याप्रमाणे. तर बघा शिंपल्यामध्ये ते नाव होतं. आणि बाबू आमचं बघा ते स्वतःचं नाव स्वतःच जाहीर करतो की माझं नाव आजपासून विदित आहे. तर त्यानंतर बघा परत ओटी भरायला सुरुवात झाली. म्हणजे गावातले सगळेजण बाकी होते, आम्ही पण काही जण ओटी भरायचे बाकी होतो. परत या सगळ्या ओटी भरण्याच्या म्हणतात ना कार्यक्रमाला सुरुवात झाली.